नमस्कार, आपल्याला रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात बोलणार आहोत. आता या योजनेचे पैसे गेले 2-3 दिवस जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये अजूनही पैसे आलेले नाहीत. तर त्यांना प्रश्न पडला आहे की नेमके पैसे आता कधी येणार आहेत. तर अशा महिलांना घाबरायचं काही कारण नाही, येत्या 2 ते 3 दिवसामध्ये त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणारच आहेत. आता ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की नॅशनल बँकांची ही लिस्ट आहे. ज्यांचे अकाउंट नॅशनल बँकेमध्ये आहे तर त्यांना आधी पैसे आलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा bank of Maharashtra, bank of इंडियामध्ये जास्त महिलांचे अकाउंट आहेत. तर अशा महिलांना रक्षाबंधनच्या आधी 2-3 दिवस पैसे आलेले आहेत. आता पैसे तर सर्व महिलांना मिळणार आहेत, याच्यामध्ये काही शंका नाही, परंतु तुमच्या बँक अकाउंटला तुमचा आधार कार्ड नंबर हा लिंक नसेल तर तो लवकरात लवकर करा. आता या योजनेसंदर्भात तुम्हाला काही तक्रारी असतील तर तुम्ही 118 या नंबरवरती फोन करू शकता किंवा या योजनेची वेबसाईट ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही या योजनेसंदर्भात अधिक माहिती घेऊ शकता. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.